नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? तर माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. तर <laughs> आत्ता जिमला जाऊन आलो, कारण खूप म्हणजे खूप आता वजन वाढलेलं आहे, त्याच्यामुळे जिम लावावीच लागली. नको वाटत होतं जिम लावायची, पण काय करणार आता, वजन कमी करणं तर शक्यच नाही, त्याच्यामुळे लावावं लागली जिम. आता खूपच वजन वाढल्यासारखं वाटतंय, त्याच्यामुळे लावून घेतली. म्हटलं जाऊ द्या, <laughs> कधी विचारही केला नव्हता की जिम लावावं लागेल म्हणून, पण म्हटलं आता काय करणार, लावल्याशिवाय पर्याय नाही. आणि सकाळी बापरे इतक्या लवकर गेलो होतो, सहा वाजता तरी गेलो होतो, एवढी थंडी होती, खूप म्हणजे खूप थंडी, इतकी थंडी नुसतं जाताना गाडीवरती तर खूप हवा लागते, त्याच्यामुळे तर अजून जास्तीच थंडी वाजते. जाऊन आलो, आत्ताच थोडा वेळ झाला आलो, आता बसलो थोडा वेळ आणि अजून काम बाकी आहे. आता काम करायचं म्हटलं तर नको वाटतं थंडीचं, पाण्यात हात घालायचं तर नको वाटतं, एवढी थंडी आहे. अजून नाश्ता बनवायचा आहे, काय नाश्त्याला बनवावं काय समजतच नाही. दररोज काय पोहे किंवा उपमा असं काही ना काही खात असतो, पण आता <laughs> जिमही करायची आणि पोहे उपमाही खायचा म्हटल्यावर असं नाही जमणार ना, काहीतरी नाश्त्याला वेगळं करायला लागेल. अजून कामं बाकी आहेत, आता आठ वाजल्यात, स्वयंपाक करायचा आहे, सकाळचे काम अजून तसेच आहेत, तर पटपट आवरून घेते काम वगैरे, कारण सकाळी लवकर उठल्यामुळे थोडंसं दुपारी दहा वीस मिनटं झोप पण पाहिजे. पटपट काम आवरून घेते, थोडासा आराम पण करते, कारण आता थोडंसं नवीन असल्यामुळं खूप म्हणजे शरीर पण थकल्यासारखं होतं ते जिममधून आल्यावर. नाश्ता वगैरे करून घेतला आता थोडासा, आता स्वयंपाक करायला लागते, स्वयंपाक करायचा आहे कारण डबे वगैरे द्यायचे असतात. पटकन आवरून घेते, स्वयंपाक वगैरे करून घेते. ते मेथीची भाजी निवडून वगैरे घेतली मी, उसळ पण बनवलेली आहे, एक कोरडीवाली भाजी, एक पातळवाली भाजी. डब्याला पातळवाली द्यायची होती आणि मला मेथीची भाजी खायची होती म्हणून दोन भाज्या बनवल्या. मला मेथीची भाजी खूप आवडते आणि खूप छान वाटतं सकाळी सकाळी ना, व्यायाम असो किंवा जिम असो केल्यानंतर खूप छान वाटतं आणि त्याच्या निमित्ताने सकाळी लवकर पण उठणं होतं आणि खूप फ्रेशही वाटतं, छान वाटतंय आज, खूप फ्रेशही वाटतंय.
आणि तब्येतीची काळजी अशी सर्वांनी घेतलीच पाहिजे असं मला तर वाटते, कारण तब्येत आपली खूप महत्त्वाची आहे. तब्येत आहे तर आपण आहात. माझी तब्येतीची काळजी न घेण्यामुळेच हे अशी एवढी तब्येत झाली, कारण पहिले खूप स्लिम तब्येत होती माझी, वाढत वाढत गेली. आणि बायकांना तर म्हणजे काळजी घेणं शक्यच नाही, सगळं घरातलं बघून स्वतःची काळजी कधीच म्हणजे बायका घेत नाहीत. काही बायकांचं तर असंच असतं की जाऊ द्या, जसं होईल तसं होईल, असंच म्हणजे बऱ्याचशा बायकांचं तसंच असतं. घरातलं बघता बघता आपल्याकडं दुर्लक्ष होतं. तर मला वाटतं लेडीजनी पण काळजी घेतली पाहिजेच आणि गरजेचंच आहे काळजी घेणं. तब्येत वाढायचं कारण म्हणजे वेळेवर जेवायचं नाही, वेळेवर नाश्ता नाही, म्हणजे तेच बायकांचं कारण असतं की म्हणजे वेळेवर काही खायचं नाही, त्याच्यामुळे पण तब्येत वाढते. आणि मेन गोड खाल्ल्याने पण तब्येत वाढते, गोड तेलकट तर ते खातेच मी, मला आवडतंच गोड, एवढंही नाही खात पण होतं, भरपूर खाणं होतं गोड, त्याच्यामुळे तब्येत वाढलेली आहे माझी. तर आता <laughs> चालू आहे, केला आहे प्रयत्न तब्येत कमी करायचा. आणि सगळ्यांनाही वाटत होतं की तब्येत खूप झाली, तब्येत खूप झाली, सगळ्यांचं म्हणजे सगळ्यांचंही सोडलं तर तसं मलाही वाटत होतं की माझी तब्येत खूप वाढलेली आहे, कारण दिसतच होती खूप तब्येत वाढलेली. तर आता बघू, चालू केला प्रयत्न तब्येत कमी करायचा, झाली तर खूपच चांगलं आहे. तर कसा वाटला माझा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.